सर्वांनी नोंद घ्या. दोन वाजता सर्वजण उपस्थित राहा. राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन होणार आहेत. अनेक मंत्री, आमदार, नगरसेवक, सगळेच नेते मंडळी दोन वाजता सगळे उपस्थित राहा. गणेशजी पायगोडे.
अक्षय भोसले वेल्हा, मिलिंद हरनावळ इंदापूर तयार राहायचंय. त्यानंतर ओंकार ताटे भोर लालपट्टी, अमित कुल्लाळ शिरूर निळपट्टी तयार राहायचे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आसिफ शेख हवेली विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला अक्षय भोसले लालपट्टी, मिलिंद हरनावळ निळपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी घातलेली मिनल धुमाळ विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला वैष्णवी तोरवे, प्रतीक्षा सोनकर, वैष्णवी तोरवे, ए
मुंडे, सचिन मुंडे सर.
संपलेल्या कुस्तीमध्ये सत्यजित कांबळे, हे बरोबर का कांबळे विजयी.
अक्षय भोसले, अक्षय भोसले हात वर करा. मिलिंद हरनावळ. चालू ओंकार ताटे, अमित कुल्लाळ तयार
वैष्णवी तोरवे,
एस पवार, चला आतमध्ये.
राहायचे.
एस पवार, कृष्णा नरुटे, एस पवार, कृष्णा नरुटे. त्यानंतर मयुरेश पलंगे लालपट्टी, साईराज वाकडकर निळपट्टी.
मोहन नाना कोपडे इकडे या, मात्याकडे इकडे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मिलिंद हरनावळ इंदापूर चितपट्टीने विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
शशिकांत जुमळे, वा बलदंड ताकद, सोलापूरचा पैलवान
चला ओंकार ताटे रेड, अमित कुल्लाळ ब्ल्यू.
विजयी शशिकांत. सौमित्र अनंतगाव सोलापूर लालपट्टी, चला विरुद्ध शाहरुख खान सोलापूर निळपट्टी.
चालू कुस्तीनंतर.